नमस्कार, मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. मी आज खेड तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय येथील कारभारामध्ये कशा पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना त्रास होतो, काय अडचणी निर्माण होतात याविषयी माहिती देणार आहे. मी 8 दिवसापूर्वी एक माजी सैनिकाचे कुणबी दाखल्याच्या संदर्भातील लागणारे आवश्यक डॉक्युमेंट, एक टिपण नकाशा आणि गट नकाशा हे डॉक्युमेंट काढण्यासाठी अर्ज दिला होता. त्याच्यानंतर त्यांनी 8 दिवसानंतर संबंधित डॉक्युमेंट घेण्यासाठी बोलवले. 8 दिवस झाल्यानंतर आम्ही जेव्हा त्या ठिकाणी पोहोचलो आणि आमच्या डॉक्युमेंटची मागणी केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही शोधू आता. म्हणजे 8 दिवसानंतर जेव्हा 8व्या दिवशी आम्ही पुन्हा भूमी अभिलेखला पोहोचलो, कार्यालयात पोहोचलो, तर त्यांनी सांगितलं की आता आम्ही शोधून काढतो. म्हणजे 8 दिवस जे घेतले होते ते 8 दिवसात त्यांनी कसलंही काम केलेलं नाही. 8 दिवसांनी ज्यावेळेस माणूस त्या ठिकाणी पोहोचतो, सामान्य माणूस, त्यावेळेला ते डॉक्युमेंट शोधण्याचं काम चालू केलं जातं. अन्यथा 1 किंवा 2 दिवसातही डॉक्युमेंट काढून दिले जातात. पण ते जर तुमची ओळख असेल, तुमची खास दुसऱ्या पद्धतीनं तुमच्याकडं जर पैसे असतील अनधिकृतपणे देण्यासाठी, तुमची पैसे देण्याची तयारी असेल तर लगेच देखील 1-2 दिवसात देखील डॉक्युमेंट मिळतात. अशी परिस्थिती भूमी अभिलेख कार्यालयात आहे. आता प्रत्यक्षात हे कर्मचारी मात्र सामान्य कुटुंबातूनच या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये गेलेले असतात. नोकरी ही महत्त्वाची असते. नोकरी ही टिकवणं आणि आपल्या प्रामाणिकपणानं मिळालेले पैसे हे आपल्या फॅमिलीसाठी वापरणं गरजेचं आहे. परंतु लोकांना समाजातील, या सरकारी लोकांना समाजातील काही लालची लोकं किंवा जे भांडवलदार लोकं असतील ते अशी सवय लावून ठेवतात की त्यांना ते जोपर्यंत प्रत्येकाकडनं वेगळ्या पद्धतीनं चलनाच्या व्यतिरिक्त किंवा चलन न फाडता पैसे घेण्याची एक सवयच पडून गेलेली आहे. म्हणजे तो एक नियमच झालेला आहे.
मग ही सवय पाडायला कारणीभूत देखील जनतेतीलच काही लोक आहेत, परंतु माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी हा रूल करू नये, नियम बनवू नये. पहिली गोष्ट, त्यांनी स्वतःची नोकरीतून मिळणारं जी साधन आहे, जे पगार आहे, त्याच्यातूनच आपली उपजीविका करावी आणि कोणत्याही कर्मचाऱ्याने एक्स्ट्रा कमाईची अपेक्षा ठेवून सामान्य माणसांना त्रास देणं हे बंद केलं पाहिजे. अन्यथा अशा कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर भविष्यात धोका निर्माण होण्याची 100% शक्यता आहे. म्हणून आता मुख्य मुद्दा मी मांडतोय की काय घटना घडली. 8 दिवसानंतर जेव्हा आपण दिलेल्या अर्जातील, मागणी केलेल्या अर्जातील डॉक्युमेंट मागण्यासाठी गेलो तर त्यांनी 8व्या दिवशी ते डॉक्युमेंट शोधायला सुरुवात केली आणि एक डॉक्युमेंट सापडले आणि दुसरं आहे ते मिळत नाही, अशा पद्धतीचं त्यांचं उत्तर आहे. तर त्यांनी सांगितलं की संबंधित डॉक्युमेंट शोधण्यासाठी असणारे लेखपाल जे आहेत ते अनुपस्थित आहेत. मग ते अनुपस्थित आहेत हरकत नाही, मग ते कधी मिळणार याचंही उत्तर द्यायला संबंधित कर्मचारी तयार नाहीत. उलट आरेरावीची भाषा करून स्पष्टपणे सांगायला तयार होतात की मिळणार नाही. आणि मग आम्ही लेखी उत्तर मागितले असता त्यांनी एक फॉर्मॅट बनवलेला आहे उत्तराचा. त्या फॉर्मॅटमध्ये त्या उत्तरातील काही मुद्दे मांडलेत, ते एका मुद्द्याला ते टिक करतात आणि समोरच्याला देऊन टाकतात. मग त्या फॉर्ममध्ये जे आम्हाला दिलेलं उत्तर होतं की तुम्हाला लागणारं टिपण नकाशाचं डॉक्युमेंट जे आहे ते तुर्तास उपलब्ध नाही, अशी पळवाट त्यांनी शोधलेली. मग ते डॉक्युमेंट तुर्तास उपलब्ध नाही म्हणजे ते गेले कुठं, याचं उत्तर मिळेल का? या डॉक्युमेंटला शोधायची जबाबदारी कोणाची? आणि तुर्तास उपलब्ध नाही याचा अर्थ ते नंतर उपलब्ध होणार आहे, तर ते कधी उपलब्ध होणार आहे? आणि आत्ता त्या डॉक्युमेंटची स्थिती काय आहे, कोणत्या ठिकाणी ते ते गहाळ केले का, गैरवापरासाठी कोणाला दिलेले आहे का, नक्की काय त्याची पोझिशन, स्थिती काय आहे त्या डॉक्युमेंटची? म्हणजे अशा पद्धतीनं अगदी कुणाची भीती नसल्यासारखं या तालुक्यामध्ये असणारे जे प्रशासनातील कर्मचारी ते वागत आहेत.
आणि त्यांना नक्कीच राजकीय वरद हस्त आहे असं समजायला काहीच हरकत नाही. पण कितीही वरद हस्त असला तरी त्यांनी स्वतःच्या नोकरीला सांभाळावं अशी माझी विनंती पण आहे आणि इशारा पण आहे. धन्यवाद.